ओम शांती. आज चौदा मार्च दोन हजार पंचवीसची साकार मुरली. आज बाबा म्हणतायत की हे माझ्या लाडक्या मुलांनो, तुमचा चेहरा सदैव खुशनुमा आणि आनंददायी असला पाहिजे. आम्हाला स्वयं भगवान शिकवत आहे, ह्याचा आनंद तुमच्या चेहऱ्यावर झळकला पाहिजे, कारण स्वयं परमात्मा आपल्याला भेटला आहे, ईश्वर सृष्टीचा रचयिता आपल्याला भेटला आहे, ह्याचा आनंद आपल्या संपूर्ण चेहऱ्यावर दिसला पाहिजे. पुन्हा आज बाबा प्रश्न खूप छान विचारतायत की या अंतिम समयामध्ये आपला मुलांचा पुरुषार्थ काय पाहिजे. तर बाबा पहिलं सांगतायत की तुमचा पुरुषार्थ सगळ्यात पहिल्यांदा तर पाहिजे की कसे आपण सजेपासून म्हणजे शिक्षेपासून कसे सुटणार. जेव्हा आपली आत्मा अंतिम समयामध्ये हे शरीर सोडेल तेव्हा आपण कुठलीही शिक-, शिक्षा न भोगता, कुठलेही कर्मभोग न भोगता कसंही आत्मा शरीरातून सुटेल. पुन्हा बाबा दुसऱ्या पुरुषार्थ सांगतायत की आपल्याला कधीही बाबांची आठवण विसरता कामा नये, कारण नाहीतर आपल्याकडून कुठले ना कुठले विकर्म होतील. त्यासाठी बाबा आपल्याला सांगतात की रोज पहाटे लवकर उठून बाबांना आठवण करा, कारण आपण रोज सकाळी पहाटे उठून आठवण केली तर आपण पुराण्या दुनियाचा विसर पडता जाईल, आणि पुराणी दुनियाचा विसर पडला तर आपल्या बुद्धीमध्ये फक्त आणि फक्त एक बाबांचीच आठवण राहील. पुन्हा बाबा सांगतात की मला खूप प्रेमाने आठवण करा. पुन्हा बाबा सांगतात की जे खूप छान ज्ञान घेतील त्यांच्या बुद्धीमध्ये सारखे हेच येत राहील की बस माझ्यासाठी फक्त एक बाबाच आहे. पुन्हा बाबा आपल्याला अटेन्शन सांगतायत की तुम्ही मुलांच्या मध्ये जे काही वर्तन असेल तुमच्या मुलांच्या मुखाद्वारे कुठल्याही खराब अपशब्द निघाले नाही पाहिजे, कारण ते पण एक विकर्माच्या खात्यामध्येच जमा होतात. त्याच्यामुळे बाबा आपल्याला हा पुरुषार्थ खूप अटेन्शन देऊन करायला सांगतायत. पुन्हा बाबा सांगतात की आजचं एक गीत आले मुरलीमध्ये, तुम्हें पाके हमने जहा पा लिया. त्या गीतामध्ये असं समोर आहे, जमी तो जमी आसमा पा लिया. म्हणजे ह्याचा भाव काय आहे, सतयुगामध्ये असं नाही की ही तुमची जमीन, ही आमची जमीन, हे इतकं आकाश तुमच्या नावावर, इतकं आकाश आमच्या नावावर, तिथे तसं काहीही नाही. संपूर्ण जमीन आणि संपूर्ण आकाश फक्त आपलं आणि आपलंच राहणार आहे.
जिथे संपूर्ण विश्व आपलं, तर आपल्या अश-, आपल्याला अशा दुनियेत जाण्यासाठी स्वयं भगवान आलेला आहे. त्याच्यामुळे बाबा म्हणतात तुम्हाला किती आनंद झाला पाहिजे आणि तो आनंद चेहऱ्यावर झळकलाही पाहिजे. पुन्हा बाबा म्हणतात की अशी नवीन नवीन गीते तुम्ही ऐकत राहा, छान विरंगुळा होईल. कुणी उदास असेल, त्याचे मन रमत नसेल तर त्यांना ही छान छान गीते ऐकवा, त्यांचे मन बाबांच्या आठवणीमध्ये रमून जाईल. पुन्हा बाबा सांगतात की बाबा आलेत आपल्याला एकवीस जन्मांचा वरसा हक्क देण्यासाठी. नुसतं प्रेमाने म्हणा बाबा, तरीही तो एकवीस जन्मांच्या वारसा हक्कासाठी तयार आहे. पुन्हा बाबा सांगतात की दुनियेमध्ये गुरु का करतात? आपल्याला तर एकच गुरु आहे आणि तो म्हणजे शिवबाबा. पण दुनियेमध्ये गुरु का करतात? कारण ज्ञान सांगण्यासाठी, या दुनियेतून वरती परमधाम मुक्तीमध्ये जाण्यासाठी. पण ते गुरु तर घेऊन नाही जाऊ शकत, परंतु हा परमात्मा शिव आपल्याला नक्की घेऊन जाणार आहेत नवीन दुनियेमध्ये, मुक्तीच्या दुनियेमध्ये. पुन्हा बाबा सांगतात की तुम्ही खूप महान महान भाग्यवान आहात, कारण तुम्हाला स्वयं परमात्मा म्हणतोय की मला आठवण करा. फक्त आणि फक्त प्रेमाने म्हणा बाबा. पुन्हा आज बाबा मुरलीमध्ये मनोहरिंदा दादींचं नाव घेत आहेत, कारण त्या खूप छान सेवामध्ये कार्यरत होत्या. सगळ्यात पहिल्यांदा मनोहरिंद्रा दादी आणि गंगे दादी ह्या सेवेसाठी बाहेर पडल्या होत्या यज्ञामधून. त्याच्यामुळे बाबा त्यांचं उदाहरण सगळ्यांना नेहमी देतात की त्या खूप छान सेवाधारी होत्या. पुन्हा बाबा सांगतात की सेवेचा पुरावा काय आहे? तर सेवेचा पुरावा आहे की आपण कधीही न थकता संपूर्ण सेवा प्रेमाने करायची आणि बाबांच्या आठवणीत करायची आहे. पुन्हा बाबा सांगतात की आपल्याला फक्त दोन शब्द मुख्य आहेत, पहिला योग आणि दुसरा अभ्यास म्हणजे पढाई. पुन्हा बाबा सांगतात की तुम्ही जितका पुरुषार्थ करताल तितकं तुम्हाला सुख मिळेल. पुन्हा बाबा आज सांगतात की जितकं हम आपण ज्ञान घेतो तितकं आपण पूर्ण दिवस खुशीत म्हणजे आनंदात राहतो. पुन्हा बाबा म्हणतात वरदानामध्ये की होळी आलेली आहे. होळी म्हणजे काय? रंग. आणि आपल्याला कुठला रंग लावायचा आहे? तर रुहानी रंग. मग बाबा सांगतात हा रंग कसा आहे? अविनाशी, कधीही न मिटणारा. दुनियेमध्ये जो रंग लावतो तो धुतलाही जातो, पण हा रंग कसा आहे? रुहानी रंग आहे. अविनाशी रुहानी रंगाच्या खऱ्या होळीद्वारे बाप समान स्थितीचे अनुभवी मूरत भव.
तो रंग असतो लाल, निळा, पिवळा, हिरा, हिरवा, पण हा रंग आहे अविनाशी रुहानी ज्ञानचा रंग, आठवणींचा रंग, गुणांचा रंग, श्रेष्ठ वृत्ती, दृष्टी, शुभ भावना आणि शुभ कामनेचा रुहानी रंग आपल्याला आपल्या जीवनामध्ये उतरवायचा आहे. कारण हा रंग आपल्याला पूर्ण कल्पमध्ये साथ देणार आहे. एक दिवसाचा किंवा एका तासाचा रंग नाही की जो धुतला तर निघेल. तेव्हा हा रंग आपल्याला लागेल तेव्हा आपली स्थिती ही श्रेष्ठ आणि शक्तिशाली बनेल. पुन्हा बाबा आजचे बोधवाक्य सांगतायत की दृष्टीला अलौकिक, मनाला शीतल, बुद्धीला दयाळू आणि वाणीला मधुर बनवा. दृष्टीला अलौकिक आणि बुद्धीला दयाळू आणि वाणीला मधुर बनवा. पुन्हा बाबा आजचं अव्यक्त इशाऱ्यामध्ये सांगताय सत्यता आणि सभ्यतावर आहे ह्या महिन्याचा अव्यक्त इशारा. आपल्याला कुठलेही सत्य जर सिद्ध करायचे असेल तर ते सत्य सिद्ध करताना आपल्यात सभ्यता हवी आहे, कारण आपण शिवशक्ती सेना आहे आणि जिथं हिंमत आहे तिथं परमात्म्याची साथ आपल्याला नक्की मिळेल. कारण परमात्म्याला म्हणतातच ईश्वर सत्य आहे. त्यामुळे जिथे सत्य सिद्ध करायचे आहे तिथे सभ्यता नक्की आणि नक्की दाखवा, तेव्हाच बाबांचा नावाचा झेंडा आपण पूर्ण विश्वामध्ये फडकवू शकेल. ओम शांती.